maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
भाजप नेते देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत यासाठी पिंपरी चिंचवड भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी प्रसिद्ध मोरया गोसावी गणपतीला अभिषेक करत साकडं घातलंय.
हम तुम्हारे साथ हैं. देवेंद्र फडणवीस साहब, आप आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. देवेंद्र फडणवीस साहब, आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ. कैसा हो? देवेंद्र फडणवीस जैसा हो. महाराष्ट्र का मुख्यमंत्री कैसा हो? देवेंद्र फडणवीस जैसा हो. महाराष्ट्र का मुख्यमंत्री कैसा हो?
श्रद्धेय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि देशाचे लोहपुरुष अमितभाई शहा यांच्या आशीर्वादाने महाराष्ट्रामध्ये देवाभाऊ फडणवीस साहेबांनी ऐतिहासिक अभूतपूर्व विजय संपादन केलेला आहे. या विजयाचे शिल्पकार देवेंद्र फडणवीस साहेबच आहेत. त्यामुळे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस साहेब विराजमान झाले पाहिजेत. त्यांच्या हातून महाराष्ट्र सुखी आणि समृद्ध झाला पाहिजे आणि त्यांना दीर्घायुष्य प्राप्त झालं पाहिजे. या पवित्र भावनेने आम्ही सर्वांनी मोरया गोसावी मंदिरातील गणरायाला साकडं घातलेलं आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.